नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. कथा, कादंबरी, कविता, लघुकथा, लघुनिबंध, चित्रपट, नाटक असे अनेक साहित्य प्रकार यशस्वीपणे हाताळलेले थोर मराठी कादंबरीकार आणि लोकप्रिय साहित्यिक वि. स. खांडेकर यांच्या अमृतवेल या कादंबरी वाचनाला आता आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी अशाच नवनवीन कादंबऱ्यांची गोडी अनुभवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे जे कोणी नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व आपले अभिप्राय कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तर चला मग आपण कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. मित्रांनो, या आधीच्या भागात आपण पाहिले की नंदा व देवदत्त सोबत गेल्यामुळे वसू तिच्यावर खूप रागावते व तिला ती तिथून निघून जाण्यासाठी सांगते. आता आपण पुढील भाग वाचूयात. बागेतल्या पिंपळाच्या पारावर बसून नंदा अस्ताचलाच्या कोपऱ्यावरला लाल रंगाचा पुसट शिरकावा पाहू लागली. लगेच तिने आपली नजर खाली वळवली. तो रंग पाहून तिला आठवण झाली ती देवदत्तच्या जखमांची. विनस्पकपणे ती मागे सरकली. पिंपळाच्या बुंध्याला टेकून तिने डोळे मिटून घेतले. श्रांत, क्लांत पांथस्थासारखे. नंदाताई या बापूंच्या हाकेने तिने डोळे उघडले. तेव्हा उन्हं अगदी कोमेजून गेली होती. बापू पारावर बसल्यावर नंदाने भीतभीत प्रश्न केला, कसं आहे देवदत्तांचं? तसं भिण्यासारखं काही नाही. साऱ्या जखमा बांधल्या डॉक्टरांनी. त्यांना शुद्धही आली नुकतीच. नंदाने चाचरत विचारले, मी पाहून येऊ त्यांना? बापू काहीच बोलले नाहीत. त्यांचे मौन नकारापेक्षाही अधिक दुःखदायक वाटले तिला. मंद स्वराने तिने विचारले, बोलत का नाही तुम्ही बापू? तरीही बापू स्तब्धच होते. आभाळात मळब यावे तशी त्यांची चर्या वाटत होती. एका दिवसात ते अधिक वृद्ध झाले आहेत असा तिला भास झाला. एक एक शब्द सावकाश उच्चारित बापू म्हणाले, वहिनीसाहेब जवळ उभे असतानाच देवदत्त शुद्धीवर आले. डोळे उघडून पाहू लागले. त्यांच्या तोंडातून दोन हाका स्पष्ट उमटल्या. वसूला हाक मारली त्यांनी. मग देवच पावला म्हणायचं. छे, नंदा नंदा एवढे दोन शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडले. लगेच त्यांनी आपले डोळे मिटून घेतले.
लहान मुलाच्या एकसुरी आवाजात बापूंनी हे सांगितले. पण त्यांच्या स्वरात संगीत भरले आहे असा नंदाला क्षणभर भास झाला. देवदत्तच्या भावजीवनात आपल्याला स्थान आहे या जाणीवेने तिला आनंद वाटला. मात्र संध्याकाळचे सुंदर रंग हा हा म्हणता नाहीसे होऊन काळोख पडावा तशी काही क्षणात तिच्या आनंदाची स्थिती झाली. चार चौघांसमक्ष खुद्द वसूसमोर शुद्धीवर आलेल्या देवदत्ताने अभेवकपणे नंदा नंदा अशा हाका मारल्या. पण त्या ऐकणाऱ्या लोकांनी त्याचा अर्थ काय केला असेल? काही वेळ बापू वर आकाशाकडे पाहत स्तब्ध बसले. शेवटी अवजड बोजा उचलण्याकरता एखाद्याने आपली सर्व शक्ती एकवटावी तसे करीत नंदाकडे वळून ते म्हणाले, काल तू देवदत्ताबरोबर गडावर गेलीस, रात्री तिथं राहिलीस. फार मोठी चूक केलीस तू ही पोरी. नंदा गोरीमोरी झाली. बापूंच्या मनानेही संशयाची काळजी धरली असेल असे तिला वाटले नव्हते. आपले मन उघडे केल्याशिवाय बापूंच्या मनातील किंतु नाहीसा होणार नाही हे तिच्या लक्षात आले. स्वतःला सावरून तिने शांतपणे प्रश्न केला, तुमच्यासमोर कुणी पाण्यात बुडू लागलं तर काय कराल तुम्ही बापू? त्याला वाचवण्याकरता उडी टाकीन मी. मागचा पुढचा विचार न करता? हो, अशा वेळी विचार करीत बसणं हा गुन्हा आहे मोठा. हे खरं ना? मग मी पण अधिक काय केलंय? मी इथं आले मी तिथं माझं दुःख विसरायला. त्या दुःखाच्या पायी समुद्रावर जीव द्यायला गेले होते मी. तू? छे! बापूंच्या स्वरातील आश्चर्य त्यांच्या मुद्रेवरून ओसंडत होते. ते पुटपुटले, तुझ्यासारखी शहाणी मुलगी? मंद स्मित करीत नंदा म्हणाली, शहाणी माणसंसुद्धा माणसंच असतात बापू. शहाण्या माणसाच्या आयुष्यात सुद्धा केव्हातरी भूकंप होतो. एका क्षणात त्याच्या साऱ्या आशा धुळीला मिळतात. जीव नकोसा होतो त्याला. बापू एकाग्र मनाने आपले बोलणे ऐकत आहेत असे पाहून ती हळूच म्हणाली, एक प्रश्न विचारू तुम्हाला? बापूंनी होकारार्थी मान हलवली. नंदाने भीतभीत विचारले, आयुष्यात आत्महत्येचा विचार तुमच्या मनात कधीच आला नाही? बापूंनी चटकन तोंड फिरवले. त्यांना राग आला असावा असे वाटून नंदा म्हणाली, क्षमा करा बापू, तुमच्या या उर्मट मुलीला. तुम्ही वडील माणसं मायेमुळे जीवनातील विद्रूप सत्य आमच्यापासून लपवून ठेवता. पण शेवटी त्याची नि आमची दृष्टादृष्ट होतेच. अचानक होणाऱ्या त्या ओंगळ दर्शनानं आम्ही भेदरून जातो. हल्ली मला सारखं वाटतंय, कुठलाही आडपडदा न ठेवता वडील माणसं आपले कडू गोड अनुभव आम्हाला लहानपणी सांगत जातील तर?
वत्सल दृष्टीने तिच्याकडे पाहत बापू म्हणाले, खोटं बोलावं असं वाटतंय, पण धीर होत नाही म्हणून खरं सांगतो. आत्महत्येच्या भूतानं काही दिवस मला सुद्धा पछाडलं होतं. मोहन गेला तेव्हा. त्या धक्क्यानं सावित्री अंथरुणाला खिळली. थोरल्या मुलानं प्रेमविवाह केला होता. माझ्या फाटक्या संसाराला ठिगळं लावत बसायची इच्छा नव्हती सुनबाईची. तिनं आपला स्वतंत्र पंथ काढला. माझं सारं आयुष्य चळवळीत गेलेलं. जवळ विष खायला सुद्धा पैसा नव्हता. मी गडबडून गेलो. मनात येई, एक चांगली बळकट दोरी पैदा करावी नि झोपलेल्या सावित्रीच्या पायांवर डोकं ठेवून मध्यरात्री. टेकडी चढता चढता धाप लागून माणसाने थांबावे तसे बापू मध्ये स्तब्ध झाले. भावनेच्या भरात हे सारे बोलून गेले खरे, पण त्या दुःखद दिवसांच्या आठवणींनी ते अतिशय अस्वस्थ होऊन गेले होते. पण नंदाचे कुतूहल तिला गप्प बसू देईना. तिने मृदू स्वराने विचारले, ते भूत तुमच्या मानगुटीवरनं केव्हा उठून गेलं? सावित्रीनं साऱ्या संसारात मला साथ दिली. तिला वाऱ्यावर सोडून जाण्यासारखं दुसरं पाप नाही असं एक मन सारखं बजावीत होतं. पण त्या शहाण्या मनाला दुपारच्या भाकरीचा प्रश्न काही सोडवता येत नव्हता. शेवटी आईसाहेबांना दया आली. त्यांनी खाजगीकडे नोकरी दिली मला. आईसाहेबांनी? देवदत्तच्या आईने? नंदाने विस्मयाने भरलेल्या स्वराने प्रश्न केला. तिचे मन गोंधळून स्वतःशीच म्हणत होते, एका कुलटेनं या अश्राप माणसाला मदत करण्यासाठी आपला हात पुढे करावा आणि पापानं लडबडलेल्या तिच्या हाताचा आधार या पुण्यशील माणसानं घ्यावा. किती विचित्र आहे हे जग, किती चक्रव्यूहाने भरलं आहे हे मनुष्याचं मन आणि जीवन. अस्वस्थपणाने हातांची चाळवाचाळव करीत थोडा वेळ बापू गप्प बसले. मग ते म्हणाले, तुझं रात्रीचं तिकीट काढून आणले मी. पण पण बापू, देवदत्त बरे होईपर्यंत मी इथं. कुठं राहणार तू इथं? तुमच्या घरी. आवंडा गिळून बापू म्हणाले, एरवी मी आनंदाने तुला घरी बोलवलं असतं, पण. म्हणजे तुम्हालाही माझा संशय येतोय? देवदत्तांबरोबर मजा मारायला मी गडावर गेले होते असं वाटतंय तुम्हाला? बोलता बोलता नंदाचे ओठ थरथरू लागले. किंचित पुढे सरकून मायेने भरलेल्या स्वराने बापू म्हणाले, शांत हो बाळ, शांत हो. मला काय वाटतंय त्याला इथं काडीचीही किंमत नाही. वहिनीसाहेब आहेत हेकट आणि तापट. त्या तशा नसत्या तर देवदत्त सुद्धा इथले भलकटले नसते. मला नवल वाटतं बापू एका गोष्टीचं. वडीलकीच्या नात्यानं देवदत्तांना आवरण्याचा तुम्ही प्रयत्न का केला नाही?
सभोवताली पसरू लागलेल्या काळसर सावल्यांकडे पाहत आणि दीर्घ सुस्कारा सोडीत बापू म्हणाले, गरिबीमुळं माणूस मिंधा बनतो बाळ. हे मिंधेपण त्याची जीभ कापून टाकतं. त्याला पापाशी तडजोड करायला लावतं. बापूंचे शब्द नंदाचे काळीज कापीत गेले. ती गहिवरून उद्गारली, क्षमा करा मला बापू. हे विचारायला नको होतं तुम्हाला. बापू उत्तरले, नाही बाळ, काही नाही चुकलं तुझं. खरी चूक आहे परमेश्वराची. दिव्यावर झेप घ्यायची प्रेरणा तो ज्यांना देतो त्यांना जळून जाण्याचं भाग्य तो देतोच असं नाही. माझ्यासारख्या अर्धवट होरपळलेल्या पतंगांची तडफड पाहण्यात त्याला मोठी मौज वाटत असावी. कधी कधी माझ्या मनात येतं, परमेश्वर हा एक द्वाड व्रात्य मुलगा आहे. या शेवटच्या शब्दांना ते स्वतः हसले. मग नंदाकडे वळून ते म्हणाले, रागवू नकोस. एक प्रश्न विचारतो तुला. तुझं देवदत्तांवर प्रेम आहे? बापूंकडून असल्या रोखठोक प्रश्नाची अपेक्षा नंदाने केली नव्हती. काही क्षण ती गोंधळून गेली. मग शांतपणाने उद्गारली, आहे. आता चकित होण्याची पाळी बापूंची होती. काय बोलावे हे त्यांना सुचेना. पण असे म्हणत ते अगतिकपणाने तिच्याकडे पाहू लागले. नंदाने त्यांना प्रश्न केला, बापू, तुम्ही गांधीजींच्या चळवळीत का पडला होतात? या देशातल्या लोकांवर तुमचं प्रेम होतं म्हणूनच ना? होय. ते लोक तुमच्या ओळखीचे देखील होते का? त्यांची दुःख तुम्ही डोळ्यांनी पाहिली होती की नाही ना? असं असून सुद्धा तुम्ही त्यांच्यावर प्रेम केलं, त्यांच्यासाठी हाल अपेष्टा सोसल्यात. मी तर देवदत्तांना चांगली ओळखते, त्यांचं दुःख चांगलं ठाऊक आहे मला. मग? किंचित थांबून ती पुढे म्हणाली, इथं आल्यावर पहिल्या दिवशी मी देवदत्तांना पाहिलं. ते दृष्टीला पडायच्या आधी काळीज पिळवटून टाकणारे त्यांचे उद्गार ऐकले. ते चंचलशी बोलत होते. लायब्ररीत आपण एकटेच आहोत अशी त्यांची समजूत होती. ते चंचलला म्हणाले, या जगात तुझ्याशिवाय मला फक्त एकच मित्र आहे, तो म्हणजे मृत्यू. बापू दचकून उद्गारले, देवदत्तांच्या मनात आत्महत्येचा विचार घोळतोय? त्या विचारानं त्यांची अगदी पाठ पुरवली आहे. या भूतानं झपाटलं म्हणजे मनाचा कसा कोंडमारा होतो याचा अनुभव मला नुकताच आला होता. माझं लग्न ठरलं होतं शेखरशी. जागेपणी सुद्धा सोनेरी संसाराचे स्वप्न पाहत होते मी. पण एके दिवशी शेखरच्या विमानाला अपघात झाला. त्या विमानाबरोबर माझ्या स्वप्नांचीही राखरांगोळी झाली. मी दुःखानं वेडी झाले. तरुण मनाची दुःखच फार विचित्र असतात बापू, ती ज्यांची त्यांनाच भोगावी लागतात. रात्र रात्रभर त्या दुःखाला कागदावर शब्दांची वाट करून देत मी बसायचे. देवदत्तांनीही आपली दुःख असंच हलकं करायची सवय आहे.
पहिल्या दिवशीच त्यांचे असले काही कागद मला वाचायला मिळाले. आम्ही समदुःखी आहोत याची तीव्र जाणीव झाली मला. त्यांच्याविषयीच्या काही भयंकर गोष्टी वसूकडून मला कळल्या. पण मला दिसणारे देवदत्त तिच्या देवदत्तांपेक्षा अगदी निराळे होते. खरं आहे पोरी, देवदत्त मनाने निर्मळ आहे असं मोहन नेहमी म्हणायचा. बापू मध्येच म्हणाले. लगेच ते थांबले. त्यांनी आवंढा गिळला. देवदत्त ही वीज आहे असं तुम्ही पहिल्याच भेटीत मला सांगितलं होतं. ते शब्द माझ्या मनावर कोरले गेले. ती वीज कुठंतरी पडून तिनं विध्वंस करू नये, ती आभाळात चमकत राहावी असा प्रयत्न करायचं मी मनाशी ठरवलंय. त्यांच्या विचित्र मनस्थितीची कारणं मी शोधू लागले. एक एक धागा माझ्या हाती लागत गेला. काल रात्री माझी खात्री झाली की देवदत्त फार दुर्दैवी आहेत. भूतकाळातील भयंकर भूतं त्यांच्या मानगुटीवर बसली आहेत. त्यांना सांभाळायला हवं कुणीतरी. अगदी डोळ्यात तेल घालून ते बरे होईपर्यंत मी इथं राहिले तर? बापू डोळ्यातले पाणी पुशीत म्हणाले, नंदाताई, माझी तुला प्रार्थना आहे, हे धाडस तू करू नकोस. तुझं देवदत्तांवरलं प्रेम करुणेतून निर्माण झालं आहे हे मला कळतंय. पण या गावाच्या गळी ते कोण उतरवणार? आपलं सामाजिक मन अजून पाणी आटलेल्या तळ्यासारखं आहे. त्यातला चिखल उगीच अंगावर उडवून घेऊ नकोस. तशीच गरज लागली तर मी तुला बोलावून घेईन. पण आता तू इथं राहू नकोस. नंदा काहीच बोलली नाही. तिने डोळे मिटून घेतले. पण बापूंना आपला आवेग आवरेना, ते बोलतच राहिले. तू इथं राहिलीस तर उद्या वहिनीसाहेब जीव घ्यायला निघतील तुझा. गडावर जे काही घडलं नाही त्याची चर्चा गावभर सुरू होईल. दादासाहेबांच्या नावाला निष्कारण बट्टा लागेल. सावित्रीला बोलता येत असतं तर तिनं तुला हे चांगल्या रीतीनं समजावून सांगितलं असतं. पण काय करू, त्याही बाबतीत मी दुर्दैवी आहे. नंदाने डोळे उघडले. ते डबडबले होते. शांतपणाने ती म्हणाली, रात्रीच्या गाडीनं जाते मी बापू. मात्र जाण्यापूर्वी मला आशीर्वाद द्या. मी कसला आशीर्वाद देणार तुला? मी एक गरीब. नाही बापू, तुम्ही गरीब नाही, खरे श्रीमंत तुम्ही आहात. तुमच्या काळजात अमृताचा अक्षय झरा आहे. मुलीसारखी माया केली तुम्ही माझ्यावर. मला एकच आशीर्वाद द्या. तुमच्या मुलीला न शोभणारा मोह मला केव्हाही होऊ नये. बापूंनी आपला थरथरणारा उजवा हात तिच्या मस्तकावर ठेवला. सद्गदित स्वराने ते उद्गारले.
तथास्तु. बापूंच्या पायावर डोके ठेवून नंदा वर उठली. सभोवताली दाटणाऱ्या काळोखाची तिला जाणीव झाली. तिने वर पाहिले. चांदण्या केव्हाच चमकू लागल्या होत्या. पश्चिमेकडे शुक्र झळकत होता एखाद्या रत्नदीपासारखा. मुंबईला येऊन महिना होत आला तरी नंदा मनाने विलासपुरातच वावरत होती. तिथे जे जे घडले ते ते सारे दादांना सांगावे असे तिला सारखे वाटत होते. पण काही केल्या तिला धीर होईना. तिच्या मनात येई, देवदत्ताची ही मुलखावेगळी कहाणी दादांना खरी वाटेल का? निर्जीव शब्दातून देवदत्ताचे दुःख आपण मूर्तिमंत उभे करू शकू का? कल्पित कथेपेक्षा सत्य भयंकर असते हे खरे, पण ते कुणाच्या दृष्टीने? सप्तपाताळात लपून बसलेल्या विद्रूप सत्यापर्यंत जो पोहोचतो त्यालाच हे पटते. देवदत्तांचे दुःख दादांना जाणवले नाही तर आपल्याविषयी त्यांना काय ग्रह होईल? आपल्याला एका विवाहित पुरुषाचे आकर्षण वाटू लागले आहे आणि ओढळ मनाने समर्थन करण्याकरता आपण ही कहाणी रचली आहे अशी शंका तर त्यांना येणार नाही ना? रोज पहाटे जाग आल्यावर ती आपल्या मनाचे पृथक्करण करून पाही. एखाद्या यंत्राचे लहान लहान भाग सुटे करून तपासावेत तसे. या चिंतनात तिला एक नवी जाणीव झाली. अनेक ओढे मिसळून नदी बनते. माणसाची प्रत्येक एक भावनाही तशीच असते. संमिश्र, अनेकपदरी, आत्मप्रीतीपासून आत्मलोभापर्यंत सर्व छटांनी रंगलेली. देवदत्तांविषयी तिला वाटणारी आपुलकी अशीच होती. त्या भावनेत असामान्य व्यक्तिमत्वाचे आकर्षण होते, बेडळ वृत्तीचे कौतुक होते, सर्वस्पर्शी बुद्धिमत्तेबद्दल आदरबुद्धी होती आणि दैवाने त्याला ज्यांच्याशी जखडून या जगात पाठवले होते त्यांच्या हृदयातील उद्ध्वस्त झालेल्या त्यांच्या जीवनाविषयी करुणाही होती. पण या भावनेत एवढेच होते का, की आणखी काही? या प्रश्नाचे उत्तर ती शोधू लागे. तेव्हा खाणीत खोल खोल जाणाऱ्या माणसासारखी तिच्या मनाची स्थिती होई. प्रत्येक भावनेला अगदी नाजूक असा का होईना वासनेचा एक पदर असतो असे तिला जाणवे. त्या पदराचे स्वरूप वयावर, प्रसंगावर, स्वभावावर, परिस्थितीवर अवलंबून असते. प्रसंगी त्याचे अस्तित्व इतर कुणालाही भासत नसेल, पण या विचारापाशी ती आली की खोलीत एकटी असूनही बावरून जाई. मनुष्य कोट्यावधी मैलांवर असलेले तारे दुर्बिणीच्या मदतीने पाहू शकतो, पण स्वतःच्या टिचभर हृदयाचा तळ दाखवणारी दुर्बीण कुणी शोधून काढली तरी तिचा उपयोग करण्याचा धीर तिला होणार नाही असे तिला वाटे. ती अंथरुणावर उठून बसे. हात जोडून खिडकीतून झिरपू लागलेल्या प्रातःकाळाच्या प्रकाशाची प्रार्थना करी. तमसोर्मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतगमय.
या महिन्यात एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली. मुंबईत हिंडता फिरताना शेखरच्या स्मृतीने तिच्या जीवाची होणारी घालमेल आता होईनाशी झाली. त्याच्या आठवणी शिकारी कुत्र्यांसारख्या तिच्या जखमी मनाचा पाठलाग करीनाशा झाल्या. उलट त्या जपून ठेवलेल्या बाळपणीच्या मोरपिसासारख्या वाटू लागल्या. ओ सजना ही आपली आवडती ध्वनिमुद्रिका ती दररोज लावी. पण ती ऐकताना रिमझिम पावसात शेखरला भेटायला निघालेली नंदा तिच्या डोळ्यांपुढे उभी राहीनाशी झाली. दोन तीनदा ती समुद्रावर फिरायला गेली. प्रत्येक वेळी तिच्या मनात आले, या समुद्राला बोलता येत नाही हे फार बरे झाले. नाहीतर हजारो लोकांसमोर तो गरजला असता. ही वेडी मुलगी पाहिलीत? एका रात्री जीव द्यायला आली होती इथं. मिलिंदला निरनिराळ्या रंगीबेरंगी कागदांची विमाने ती करून देऊ लागली. स्वतःसाठी नवीन पातळे आणताना माई नको नको म्हणत होत्या तरी त्यांच्यासाठी तिने एक सुरेख पातळ घेतले. त्या दिवशीच त्यांना त्याची घडी मोडायला सांगितली. रोज रात्री निजताना मिलिंदला ती नवी गोष्ट सांगू लागली. मात्र एके दिवशी त्याने हेमलेटच्या गोष्टीचा हट्ट धरला तेव्हा ती त्याला म्हणाली, लहान मुलांनी असल्या गोष्टी ऐकू नयेत. तिचा हा उपदेश ऐकून मिलिंद आश्चर्याने तिच्याकडे पाहतच राहिला. त्याचे डोळे म्हणत होते, 3-4 महिन्यांपूर्वी ती गोष्ट ऐकण्याइतका मोठा होतो मी आणि आज लहान झालो. हे कसं काय झालं बुवा? देवदत्तांच्या प्रकृतीविषयी बापूंचे 2-3 दिवसाआड तिला पत्र येई. त्यांच्या जखमा अजून बऱ्या होत आहेत हे वाचून तिला आनंद होई. पण मधुरा आणि वसुंधरा यांच्याविषयी त्या पत्रात चकार शब्दही नसे. देवदत्त तुझी आठवण काढीत होते हे शब्द बापूंच्या पत्रात वाचायला मिळतील अशा आशेने ती उघडी. पण व्यर्थ. मात्र प्रत्येक पत्रात शेवटी माझे व सौ सावित्रीचे तुला अनेक आशीर्वाद ते लिहायला विसरत नसत. देवदत्त बरा होऊन बंगल्यावर राहायला आला म्हणजे बापूंची पत्रे बंद होतील ही कल्पना तिला अस्वस्थ करू लागली. मन दुसरीकडे कुठेतरी गुंतवण्याकरता PhDच्या प्रबंधाला ती पुन्हा विचार करू लागली. त्या प्रबंधासाठी एक दिवस संध्याकाळी ती दासबापूंना भेटायला गेली. ते कुठल्या तरी सभेला गेले होते. त्यांची वाट पाहत ती अभ्यासिकेत बसली. बसून कंटाळा आला तेव्हा त्यांच्या मेजावरील पुस्तके चाळू लागली. ती चाळता चाळता तिची दृष्टी समोरच्या चित्राकडे गेली. मागच्या खेपेला दासबाबूंनी हे चित्र तिला दाखवले होते. त्यावेळी घाईघाईने तिने ते पाहिले होते. आता ती एकाग्र मनाने त्याच्या सौंदर्याचा आस्वाद घेऊ लागली.
त्या चित्रातील वेल मोठी विचित्र होती. एका काळसर डोहाच्या काठावर फुलली होती ती. त्या डोहाचा ओलावा तिच्या मुळांना मिळत असावा. त्या वेलीच्या लहान सहान डहाळ्या आकाशाच्या दिशेने झेप घेत होत्या. जणू लांब उभ्या असलेल्या आईला कवटाळण्याकरता चिमुकले बाहू पसरणारी बालिकाच. आकाश त्यांच्यापासून फार फार दूर होते. त्याचा स्पर्श त्यांना कधीही होणे शक्य नव्हते. पण त्यांच्या प्रेमळ स्मितामध्ये त्या न्हाऊन निघाल्या होत्या. प्रत्येक डहाळीवरल्या उत्फुल्ल फुलांचे रंग निराळे होते. काही फुले मिश्र रंगाची होती, पण हे सारे किती नाजूक, किती मोहक दिसत होते. मात्र या वेलीच्या काही मोठ्या डहाळ्या वेड्यावाकड्या रीतीने उलट वळल्या होत्या. त्या काळसर डोहात पडलेली आपले अंधुक प्रतिबिंब पाहण्यात त्या दंग झाल्या होत्या. पाताळातून जणू नागिनीच वर येत आहेत असा ती प्रतिबिंब पाहून भास होई. त्यांच्यावर फुललेल्या चित्रविचित्र फुलांचे कितीतरी रंग भडक होते. चित्राखाली चित्राचे नाव नव्हते, चित्रकाराचे नाव नव्हते. मात्र चित्र दाखवताना दासबाबू म्हणाले होते, प्रीती या वेलीसारखी असते. नंदाच्या मनात आले, या चित्राला प्रीती हे नाव समर्पक ठरेल की मनुष्य हे नाव योग्य होईल? चित्रावरून तिने आपली दृष्टी दुसरीकडे वळवली. कोपऱ्यात बुद्धिबळाचा डाव मांडलेला दिसत होता. तिला दासबाबूंचे त्या दिवशीचे शब्द आठवले. नीट पहा या पटाकडे. त्याच्या एका बाजूला बसली आहे सती सावित्री, दुसऱ्या बाजूला बसली आहे हेमलेटची आई. सावित्रीने सत्यवानावर प्रेम केलं ते स्वतःला पूर्णपणे विसरून, आत्मप्रेमाच्या शृंखला तोडून. हेमलेटच्या आईला ते जमलं नाही. अनादी काळापासून हा खेळ चालत आला आहे. अनंतकाळ तो चालणार आहे. या तंद्रीतून फोनच्या खणखणाटाने ती भानावर आली. आपल्याला परतायला उशीर होईल असे दासबाबू घरी सांगत होते. नंदा भेटायला आली आहे असे कळताच त्यांनी तिला फोनवर बोलाविले. उद्या संध्याकाळी प्रबंधाच्या कामाकरता येते असे सांगून नंदाने त्यांचा निरोप घेतला. मात्र घरी पोचेपर्यंत तिचे मन थाऱ्यावर नव्हते. दासबाबूंच्या अभ्यासिकेतील ते चित्र तिच्या डोळ्यांपुढे नाचत होते. ती घरी आली तेव्हा बापूंची तार तिची वाट पाहत होती. तारेत एवढाच मजकूर होता, वहिनीसाहेब अस्वस्थ आहेत, ताबडतोब निघ. रात्री गाडीत अभद्र कल्पनांनी नंदाची पाठ पुरवली. राहून राहून तिला वाटे, वसू अस्वस्थ आहे, हे उगीचच लिहाले असावे बापूंनी.
खरे अस्वस्थ असतील देवदत्त. छे, आपण लोकापवादाला भिवून निघून गेलो, हे काही चांगले केले नाही. अशावेळी देवदत्तच्या साहसाचे कौतुक करणारे, त्याच्याशी काव्यविनोदात रमून जाणारे आणि त्याच्या तडफडणाऱ्या मनावर फुंकर घालणारे कुणीतरी त्याच्यापाशी असायला हवे होते. विलासपुरात तसे कोण आहे? बापू फार प्रेमळ आहेत. देवदत्तांविषयी त्यांच्या मनात खूप माया आहे. पण ते पडले त्याचे नोकर, त्यातही नाकासमोर जाणारे. त्यांच्या पिढीची सगळी त्रैराशिके सम होती. या नव्या पिढीची व्यस्त उदाहरणे त्यांना कशी सोडवता येणार? नंदाला उतरवून घ्यायला बापू स्टेशनावर आले होते. गाडी बंगल्याकडे जात असताना त्यांच्या तोंडून तिने जी हकीकत ऐकली ती विलक्षण होती. कसले तरी विषारी औषध घेऊन वसूने जीव द्यायचा प्रयत्न केला होता. डॉक्टरांनी मोठ्या शर्थीने तिचे प्राण वाचविले. पण अजून ती अर्धवट बेशुद्धच होती. झोपेच्या गोळ्या घ्यायची फार दिवसांची सवय होती तिला. त्यात या विषाची भर पडली. वसूला इस्पितळात नेल्यावर मधुरेने हाय खाल्ली. ती कुणाचेही ऐकेना. रडून रडून आकांत केला तिने. तिला फिट आली. सावध होताच नंदामावशी, नंदामावशी म्हणून तिने भोकाड पसरलं. त्या पोरीचे दुःख बापूंना बघवेना म्हणून शेवटी त्यांनी तार केली. हे सारे ऐकून वसूने जीव द्यायचा प्रयत्न केल्यासारखे काय घडले होते हे नंदाला कळले नाही. ती दुधात पडली. पण गाडी बंगल्यापाशी आल्यामुळे तिला बापूंना अधिक खोदून विचारणेही येईना. व्हरांड्यात मधुरा तिची वाट पाहत उभी होती. गाडी थांबताच ती धावली. नंदाला तिने कडकडून मिठी मारली. मग तिचे एकच ध्रुवपद सुरू झाले. पुन्हा जाणार नाहीस ना तू मुंबईला? नाही, नाही म्हणून तिचे समाधान करता करता नंदाच्या नाकी नऊ आले. चहा झाल्यावर बापूंना घेऊन ती आपल्या खोलीत गेली. बापूंनी कशीबशी सांगितलेली सारी हकीकत ऐकून ती सुन्न होऊन गेली. डोळ्यात उभे राहिलेले पाणी पुशीत ती स्वतःच पुटपुटली. माणसाचं मन इतकं दुष्ट होऊ शकतं? एका निष्पाप मुक्या जीवाची? चंचलच्या आठवणीने तिचा गळा दाटून आला. पहिल्या दिवशी गळ्यातले घुंगरू वाजवीत लायब्ररीत आलेली आणि बुजऱ्या नजरेने आपल्याकडे पाहणारी चंचल, पुढे लढीवाळपणे आपल्या स्वागताकरता व्हरांड्यात येऊन उभी राहणारी चंचल, मग जवळ येऊन आपले मस्तक घाशीत देवदत्त विलासपुरात आहेत की नाही हे डोळ्यांनी सांगणारी चंचल, चंचलची अनेक रूपे तिच्या डोळ्यांपुढे उभी राहिली. बापू निघून गेले. तरी नंदा तशीच बसून राहिली. त्यांनी सांगितलेल्या साऱ्या गोष्टींचा एक चित्रपटच तिच्या मनात तयार झाला होता. तो आता तिच्या डोळ्यांपुढून सरकत होता.
वसू देवदत्तच्या समाचाराला जाते. तो तिच्याशी बोलत नाही, मात्र नंदाचे पत्र आलं का, ती केव्हा परत येणार आहे असे तो बापूंना विचारत राहतो. हे ऐकून वसू त्याच्याशी भांडण उकरून काढते. देवदत्त उत्तरतो, नशिबानं तुझी आणि माझी गाठ बांधलीय, पण आपल्या दोघांच्या वाटा अगदी निराळ्या आहेत. मला फक्त दोन मित्र आहेत या जगात, नंदा आणि चंचल. त्यातल्या नंदाला भलता संशय घेऊन तू इथून घालवून दिलंस. फार दुष्ट आहेस तू. त्याच्या बोलण्याने वसू चिडते, बेभान होते. चंदनगडावरल्या एकीव गोष्टीचे तिखट मीठ लावून वर्णन करते. देवदत्त संतापतो. चल चालती हो इथनं, पुन्हा तोंड दाखवू नकोस मला, म्हणून तो तिला अंगावर ओरडतो. चार चौघांसमक्ष झालेल्या अपमानाने भडकलेली वसू देवदत्त जन्मभर विसरणार नाही असा धडा त्याला शिकवायचे ठरवते. तो बंगल्यावर परततो. त्या दिवशी नोकराकरवी ती चंचलला खाण्यातून विष घालते. देवदत्तांच्या डोळ्यासमोर त्याची लाडकी बेटी तडफडत मरते. ही सारी वसूची करणी आहे हे त्याला कळते. तिने आपल्यावर घेतलेला हा सूड पाहून तो बेभान होतो. तो तिच्या बंगल्यावर जातो. तो तिचा गळा धरून चंचलच्या सोबतीने तुला पाठवतो अशी धमकी देतो. त्याच्या मागोमाग धावत आलेले बापू मध्ये पडतात. देवदत्त वसूला सोडून देतो. खाली मान घालून तो म्हणतो, चुकलं माझं बापू, अजून ताब्यात राहत नाही माझं मन. अशी चूक पुन्हा होऊ देणार नाही मी. कृपा करून नंदाला हे कळवू नका, तिला फार दुःख होईल ऐकून. देवदत्त निघून जातो. पण भीतीने अर्धमेलेले झालेल्या वसूला आपल्या मनाचा तोल सावरता येत नाही. लहान सहान आवाजाने तिचा थरकाप उडतो. देवदत्त बंदूक घेऊन आपल्याला गोळी घालायला येत आहे या विचाराने ती भ्रमिष्ठासारखी वागू लागते. झोपेच्या गोळ्या घेऊनही तिला झोप येत नाही. शेवटी भीतीच्या भरात 3-4 महिन्यांपूर्वी पैदा केलेले विषारी औषध ती घेते. दुसऱ्या दिवशी सकाळी वसूच्या आत्महत्येच्या प्रयत्नाची बातमी गावभर होते. देवदत्त स्वतःला आपल्या बंगल्यात कोंडून घेतो. तो धड खात नाही की पित नाही. होय नाही याशिवाय कोणतीही दुसरे काही बोलत नाही. त्याच्या मनात नेहमी घोळणाऱ्या आत्महत्येच्या विचारांची नंदाकडून बापूंना कल्पना आलेली होती. ते हादरून जातात. त्याच्यातच मधुरेच्या हट्टाची भर पडते. नंदाला बोलावून घेण्याखेरीज बापूंना गत्यंतर उरत नाही. मित्रांनो, आजच्या कादंबरी वाचनाचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आता भेटूयात आपण पुढील भागामध्ये. धन्यवाद.